गडहिंग्लजच्या फुटबॉलपटू केतकी कोंडस्करची नागालँड इथं होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी राज्य संघात निवड. सॉकर ट्रेनिंग सेंटरच्या प्रशिक्षक किरण कावणेकर यांच्या मार्गदर्शनाखाली घडलेली खेळाडू. शालेय स्तरावरून प्रथमच गडहिंग्लजच्या खेळाडूची राज्य संघात निवड. सर्व स्तरातून अभिनंदन.
गडहिंग्लजच्या फुटबॉल पंढरीतील जिद्दी फुटबॉलपटू केतकी रवींद्र कोंडस्कर हिची नागालँड इथं होणाऱ्या ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशनच्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी महाराष्ट्र राज्य संघात निवड झाली आहे. शालेय विद्यार्थिनींपैकी गडहिंग्लजच्या इतिहासातील ही पहिलीच राज्यस्तरीय निवड असल्यानं केतकीवर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. केतकीची फुटबॉलची जिद्द आणि मेहनत ओळखून सॉकर ट्रेनिंग सेंटरचे प्रशिक्षक किरण कावणेकर यांनी तिला योग्य दिशा दिली. रोजच्या सरावात सातत्य ठेवत खेळात प्रावीण्य मिळवणारी केतकी अत्यंत काटक, जिद्दी आणि हरहुन्नरी खेळाडू म्हणून घडली आहे. शिवराजच्या मैदानावर सकाळ संध्याकाळ क्रीडा प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ती इतकी रमली की फुटबॉल आणि केतकी हे समीकरणच तयार झालं. डिफेन्स खेळाडू म्हणून स्वतःचं कौशल्य सिद्ध करत तिनं राज्य संघात स्थान मिळवलंय. लहानपणापासून खेळात रमणारी केतकी घरासमोरील मैदानावरील फुटबॉल पाहूनच या खेळाची चाहती बनली. त्यानंतर प्रशिक्षक किरण कावणेकर, ओंकार पाटील आणि कुपिंदर पोवार यांच्या मार्गदर्शनाखाली तिने फुटबॉलचे धडे गिरवायला सुरुवात केली. सातत्यपूर्ण सरावामुळे तिच्यातील खिलाडूवृत्ती अधिक बळकट झाली. केतकीच्या खेळाला आजी, पालक आणि शालेय गुरूंचा भक्कम पाठिंबा लाभला. प्राथमिक शिक्षण छत्रपती शिवाजी विद्यालयात पूर्ण केल्यानंतर ती सध्या जागृती हायस्कूलमध्ये शिक्षण घेतीये. गडहिंग्लजचे नाव राष्ट्रीय पातळीवर झळकावे या इच्छेने प्रशिक्षक आणि क्रीडा शिक्षकांनी तिला सतत प्रोत्साहन दिले. केतकीची राज्य संघासाठी निवड झाल्यानंतर शिवराज विद्यासंकुलाचे सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे, प्राचार्य ए बी पाटील, अजिंक्य मोहिते, आदित्य मोहिते यांच्यासह निखिल सावंत, डॉक्टर राहुल मगदुम, जयवंत पाटील, काशीनाथ बारामती, मोहसिन नदाफ, इम्रान बंदार, आकाश चव्हाण आदींनी तिचे अभिनंदन केले. जिद्दी केतकीची ही किक आता नागालँडमध्ये महाराष्ट्राचा झेंडा उंचावणार असून गडहिंग्लजच्या फुटबॉल पंढरीचा गौरव वाढवणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.